फार महत्त्वाच्या विषयावर या ठिकाणी अनिल परब यांनी दोनशे एकोणनव्वद मांडलेली. आपण चर्चा घडवली त्याबद्दल आभार व्यक्त करतो. मुख्यमंत्री उत्तर देणार आहेत. आम्ही नेहमी सांगतो मुख्यमंत्री संवेदनशील आहेत. या बाबतीमध्ये खरं म्हटलं तर मगाशी सांगितल्याप्रमाणे हे एक दोन महिन्यामध्ये सरकार बदललं आणि ह्या अशा प्रकारच्या घटना घडतात, हा योगायोग आहे का मला माहीत नाही, परंतु या महाराष्ट्रामध्ये मुंबई आणि महाराष्ट्र हा मराठी माणसाची आ-, कालही होती, आजही होती आणि उद्याही असणार आहे. आणि अशा वेळेला जी काही परिस्थिती आता निर्माण झाली, म्हणजे कोणी काय खायचं याला सुद्धा बंधन यायला लागलंय. सोसायटीमध्ये त्या सोसायटीमध्ये मांसाहारी खाणाऱ्याला घ्यायचे नाही अशा प्रकारचे नवीन नवीन अशा प्रकारचा अघोषित कायदा अशा प्रकारचा केला जातोय, हे दुर्दैवाने इथं सांगावं लागतं. आणि मग हळूहळू हा मुंबईतला माणूस आमचा कुठे जातोय याचा सुद्धा गांभीर्याने सरकारने विचार करणं गरजेचं आहे. आणि हे करत असताना सभापती महोदय, या ठिकाणी काल जी घटना घडली, मुख्यमंत्री महोदयांना मी एवढंच त्या ठिकाणी लक्ष आणून देतो की त्यांनी मुख्यमंत्री दालनाचा कार्यालयाचा उल्लेख केलेला आहे असं काय कळलेलं आहे. तर मुख्यमंत्री कार्यालय, कार्यालयातून ताबडतोब मी कारवाई करायला लागेल अशा प्रकारची धमकी देणं याचाच अर्थ या ठिकाणी त्याचा खुलासा होणं गरजेचं आहे. आणि म्हणून भविष्य काळामध्ये मराठी माणसावर अन्याय होणार नाही इतका आत्मविश्वास आताच्या चर्चेमधून मुख्यमंत्र्यांनी द्यावा एवढीच या ठिकाणी विनंती करतो.
माननीय मुख्यमंत्री.